I P L आता अतिशय रंगतदार अवस्थेत आलेला आहे. क्रिकेट चाहत्यांसाठी सुरू असलेला हा एक I P एलचा महासंग्राम आता शेवटच्या टप्प्यात आलेला असताना I P एलच्या प्लेऑफमध्ये पोचण्यासाठी ज्या संघांची धडपड सुरू आहे त्यांच्यामध्ये एक रस्सीखेच सुरू आहे आणि ते बघता आता एक फार रंगतदार अशी परिस्थिती आलेली आहे. खरं तर कोलकाता नाईट रायडर अगोदरच प्रथम स्थानी विर विराजमान झालेले आहेत, त्यामुळे त्यांना काही धोका नाही आहे. त्याचप्रमाणे राजस्थान रॉयल्ससुद्धा क्वालिफाय झालेले आहेत, त्यांचा दुसरा क्रमांक खालीवर होऊ शकतो, परंतु क्वालिफाय झालेले आहेत. आता राहिल्या टीम्स कुठल्या? सी एस के म्हणजे Chennai super king, R C B Royal Challengers Bangalore आणि एस आर एच. आता एस आर एचच्या दोन मॅचेस आहेत हैदराबादच्या, दोन्ही मॅचेस जिंकल्या तर ते निश्चितच पुढे जातील आणि त्यांचे जवळपास अठरा पॉईंट्स होतील, त्यामुळे ते कदाचित दुसऱ्या पॉईंटला दुसऱ्या नंबरला येतील. चेन्नई सुपर किंग आणि आर सी बी यांच्यात मजा आहे. जर आर सी बीनं अठरा धावांपेक्षा जास्त धावांनी सामना जिंकला किंवा पाठलाग करताना ती धावसंख्या कमी ओव्हर्समध्ये म्हणजे सतरा ते अठरा ओव्हरमध्ये ही जर पूर्ण केली तर आर सी बीसुद्धा प्लेऑफला पोचू शकते, जी आतापर्यंत खालच्या क्रमांकावर होती ती पोचू शकते. अशा प्रकारे अजूनही शेवटच्या मॅचपर्यंत हा हा थरार बाकी आहे, त्यामुळे आर सी बीच्या होप्स जिवंत आहेत.